श्रीराम समर्थ दहा सप्टेंबर रामापायी ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन राम हा तारक मंत्र निराकार जपा वारंवार हेची एक हेची एक करा राम धरा पुनरपी संसारा येणे नाही येणे नाही पुन्हा सांगितली मात जानकीचा कांत आळ वावा पार्वती रमण जपे रामनाम विषाचे दहन तेणे झाले दीनदास म्हणे वाल्मिक तरला पापी उद्धरीला अजा मेळ जयासी लागला रामनाम चाळा आठवी गोपाळा सर्व काळ सर्व संतांचे संगती जोडीला श्रीपती येणे पंथे तिन्ही लोकी श्रेष्ठ रामनाम एक विवेक जपे सुधा हनुमंते केले लंकेसी उड्डाण रामनाम ठाण हृदया माझे दीनदास म्हणे वानर तरले नामी कोटी कोळे उद्धव रामनामा साधन हे जने बरळती प्राणी स्वप्ना माझी स्वप्नींचा विचार तैसा हा संसार सडून असार राम घ्याव रामनामध्वनी उच्चारिता वाणी पापाची ते ध्वनी होय तेणे सिंधूंचे मंथन रत्नांची ही खाण तैसे हे साधन रामनाम वेदांचे ही खंड योगाचे ते बंड त्याचे काळे तोंड दास माने मन हे चिराम देही आत्मा राम जनी मेघ श्याम पाहे डोळा पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे वाचेसी असावे नाम नारायण नामे प्रल्हाद तरला अजामिळ झाला एक रूप एक रूप झाले वसिष्ठ महामुनी तयाचा पपाणी पाणी वश झाला दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा संसाराची चिंता त्यासी नसे जनी जनार्दन रामाचे चिंतन सत्याची ही खाण नाम, गायीचे रक्षण भूतदया जाण अतिथीसी अन्न घाला तुम्ही संतांचा संग विषयाचा त्याग रामनामी दंग होऊन या राह रामकृष्ण हरी एकची स्वरूप अवताराची लीला वेगळ आली दीनदास सांगे या ध्यान तुम्ही आत्मज्ञान जतन कर यज्ञपरोपरी साधनाचे भरी आवड घेता करी तैसे होय तैसे होय म्हणून करा त्याग साधाव तो योग रामनामी रामनामी आस ठेवून या खास वृथा न जाय श्वास ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता वाया आणि कपंथा जाऊ नका दीनदासाचे बोल मानू नका फोल भक्त वत्सल राम हृदयी धरा मनाची या मागे जाऊ नका तुम्ही येतो आता आम्ही कृपा करा शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी संसार जाचणी पडू नका रामपाठ तुम्हा सांगितला आज आणिकाचे काज नाही आता नित्यपाठ करी माणगंगातील होसी अधिकारी मोक्षात जातो ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे दीनदास जपे राम सद ఆ బ మనీ ధరా రామ హాధారా కామ పావు కాయ జయ రఘువీర సమర్థ జానకిమరణ జయ జయ రాయ రామ జయ జయ రామ రా